चला, शॉपिंग झाली.
अहो, 12 वाजल्यात, एवढ्या साड्या नेमके चालले कुठं घेऊन?
अरे बाबा, उद्या सकाळी शिवशंभो सारीज मध्ये पाय ठेवायला जागा राहणार नाही, म्हणून आज रात्रीच घेऊन चाललोय साड्या.
अहो सर, निवांत यायचे, घरी जाऊन झोपायचे. काय रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत साड्या नेत आहे?
आणि उद्या सकाळी गर्दी झाल्यानंतर माल संपून जाईल, मग मी काय नेऊ घरी? एक तर चिकू कलर सध्या ट्रेंडिंग मध्ये चालू आहे.
अजून काय ऑफर आहेत का हो?
चल की दाखवतो. ताई माई अक्का, तुमच्यासाठी ऑफर लावल्यात एकदम पक्क्या. येताना खरेदीला घेऊन या तुमच्या गाड्या, कारण आपल्याकडे भेटतात 1000 रुपयामध्ये 9 साड्या आणि एक साडी अजून एक फ्री तुमच्यासाठी. आता घरातील सगळ्याच महिला खुश होणार, कारण ही मोर पैठणी तुम्हाला मिळणार 1599 रुपयांना जोडी. चंदेरी कॉटन साडी 900 ला जोडी. हे बघा, कॉटनची साडी फक्त 700 रुपयाला जोडी. असे कलर आणि अशी व्हरायटी फक्त शिवशंभो सारीज मध्येच पाहायला भेटणार. कशी आहे कांजीवरम साडी? मार्केटमध्ये तुम्हाला 1000-1100 रुपयांना मिळणार, आपल्याकडे 1100 रुपयाला जोडी आहे. आई साहेबांसारखी कडक आईसाहेब पैठणी 999 रुपयांमध्ये जोडी. कलर एकदा बघून घ्या. साडी अशी की ही साडी घातल्यानंतर साडी सोबत तुम्ही पण चमकणार. तक्षशिला पैठणी आपल्याकडे फक्त 999 रुपयाला जोडी.
ओरिजिनल नारायणपेठ साडी फक्त 690 रुपयाला. कुठे चेक करा, फक्त ओरिजिनल साडी. हा, फक्त ओरिजिनल नारायणपेठ साडी असणार. हे बघा, चेक करा क्वालिटी.
हे बघा, इंस्टाग्राम व्हायरल साडी. सगळ्यात पहिल्यांदा कलर बघून घ्या, कारण ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 490 रुपयांमध्ये आणि कलर सगळ्याच्या सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे.